नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण मराठी लेखकांना उपयोगी पडतील अशा अनेक गोष्टी शेअर करत असतो. मग ती कुठली संधी असेल, कुठल्या स्पर्धा असतील, अनेक मोफत कोर्स मी याच्यावर पब्लिश केले आहेत जे खूप जणांना उपयोगी पडत आहेत. तशीच आजचीही संधी शेअर करत आहे की अनुभवी मराठी लेखक हवेत. CW मी लिहिलं आहे थंबनेलवर. CW म्हणजे content writers. Okay, work from home संधी आहे, फुल टाईम काम करायचं आहे आणि ही संधी कुठे आहे, कशी आहे, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अनेक मराठी नवलेखकांपर्यंत पोहोचवा ज्यांना या चॅनलद्वारे खूप मदत होऊ शकते. ओके, सो ही संधी कोणासाठी आहे? ही संधी आहे कंटेंट रायटिंग येणाऱ्या लेखकांसाठी. ओके, आता आजवर अनेक लेखकांना मी मराठी कंटेंट रायटिंग शिकवलं आहे. ऑनलाईन कोर्स आहे माझा 2 तासाचा, जो तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल तर करू शकता. फक्त दिवसातनं 2 तास काढायचेत आणि तुम्ही तो कोर्स करा. त्याच्यासाठी मला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यासाठी वर्कशॉपसाठी संपर्क करू शकता. तो नंबर जो आहे तो फक्त कंटेंट रायटिंग वर्कशॉपसाठीच दिलेला आहे. तिथे तुम्ही अप्लाय वगैरे करू नका, तिथे तुम्हाला रिप्लाय येणार नाही. वर्कशॉपमध्ये सगळ्या मराठी क्षेत्राविषयी, आपल्या कंटेंट रायटिंग क्षेत्रामध्ये माहिती सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर छंद म्हणून लिहित असाल तर तुम्हाला एक प्रोफेशन म्हणून जर कंटेंट रायटिंग करायचं तर त्याची भरपूर माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर आता वळूयात की ही जी आजची संधी आहे वर्क फ्रॉम होम, ती कुठे आहे? तर ही संधी एका डिजिटल मार्केटिंग एजन्सीसोबत आहे जी औरंगाबाद येथे आहे. त्यांना मराठी कंटेंट रायटर हवेत. आता डिजिटल एजन्सीमध्ये काम कसं चालतं? तर डिजिटल मार्केटिंग एजन्सी हे वेगवेगळ्या बिझनेसेसची जाहिरात करत असतं. ओके, म्हणजे आता सपोज मी डिजिटल माझी एजन्सी आहे तर माझा क्लायंट आहे जो कन्स्ट्रक्शनमध्ये आहे किंवा पॉलिटिकल आहे किंवा एखादा हेअर ड्रेसर आहे किंवा असं कुठलाही बिझनेस, एखादं हॉटेल आहे, एखादं शू वर्ल्ड आहे. सो कुठल्याही प्रकारचा क्लायंट असेल तर त्याची डिजिटली जाहिरात ही डिजिटल मार्केटिंग एजन्सीला करायची. तर ज्यावेळेला जाहिरात ही केली जाते, ही पोस्टद्वारे, व्हिडिओद्वारे किंवा छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओद्वारे, त्याच्याद्वारे ह्या जाहिराती केल्या जातात. तर हे ह्याच्या मागे लिहिणारा एक लेखक असतो. ओके, कुठलीही पोस्ट असेल, क्रिएटिव्ह रायटिंग ज्याला चांगलं येतं तर या गोष्टी लिहिणारा एक लेखक असतो या डिजिटल या प्रत्येक मार्केटिंग एजन्सीमध्ये. तर हे काम हे तुम्ही करायचं आहे. तर म्हणजे रिक्वायरमेंट शेअर करतानाच त्यांनी सांगितलं की आम्हाला आउट ऑफ बॉक्स विचार करणारा लेखक हवा आहे आणि खूप चांगलं क्रिएटिव्ह रायटिंग करणारा लेखक हवा आहे. अनुभवी असेल तर उत्तम आहे. ओके, आणि मोस्टली त्यांना अनुभवीच हवा आहे. कंटेंट रायटिंग ज्यांना माहीत आहे, जे करत आहेत वर्षानुवर्ष, त्यांनीच अप्लाय करा. फ्रेशरसाठी इथे संधी नाही. दुसरी गोष्ट की मी जनरली माझे जे कंटेंट रायटिंगचे लेखक आहेत, वर्कशॉप झालेले जे लेखक आहेत त्यांना पहिली संधी देते. पण समजा तुम्ही नसेल केलं वर्कशॉप आणि तुम्हाला हा अनुभव असेल डिजिटल मार्केटिंग एजन्सीचा, तर जरूर अप्लाय करा. मेल ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पाठवताना तुमचं नाव, नंबर, लिहिण्याचा अनुभव आणि तुमचं लोकेशन, करंट लोकेशन कुठे आहे. ओके, कारण औरंगाबादला जरा रिक्वायरमेंट आहे तर त्यांना थोडंसं विदर्भ भागातलं किंवा तिकडचं जर लिखाण आवडत तसं येत असेल, तसं त्याची भाषा असेल, लिहिता येत असेल तर जास्त प्रायोरिटी ही दिली जाणार आहे. दुसरी गोष्ट, जर तुमचं कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये जर तुम्ही काही लिहिलं असेल पूर्वी काही किंवा आत्ता काही लिहित असाल तर त्यांनाही जास्त करून हे याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. फुल टाईम जॉब आहे, म्हणजे सकाळी समजा 9ला चालू केलं तर संध्याकाळी 6-7पर्यंत असा फुल टाईम तुम्हाला जरी वर्क फ्रॉम होम असलं तरी तो फुल टाईम जॉब आहे. त्याचे रिम्युनरेशन वगैरे काय आहेत ते सगळे नंतर डिस्कस केले जातील. जर तुमचं शॉर्टलिस्ट झाला तर ते केलं जाणारच आहे. तुम्ही जर अनुभवी म्हणजे आत्ता कुठे काम करत असाल डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये तर करंट CTC तुम्ही लिहा आणि एक्सपेक्टेड CTC पण लिहून पाठवा, म्हणजे तुमचं सॅलरीचे एक्सपेक्टेशन हे कळतील आणि त्या पद्धतीने मला क्लायंटला सांगता येईल. तर ईमेल ID दिलेला आहेत. माझे कंटेंट रायटिंग झालेले जे वर्कशॉपचे जर स्टुडंट कोणी असेल त्यांनी जे ऑलरेडी कुठे काम करत असतील आणि आता जॉब चेंजसाठी बघत असतील तर ह्या संधीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जस्ट माझ्याशी एकदा बोलून घ्या. So all the best. ह्याच्यामध्ये काही शंका तुम्हाला असतील तर मला जरूर सांगा. ओके, माझ्या व्हॉट्सअप नंबर म्हणजे जो कुठला दिलेला असतो हा व्हॉट्सअप नंबर जसं मी सांगितलं फक्त वर्कशॉपसाठी दिलेला असतो. या जॉबसाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला नाही, त्याच्यासाठी ईमेल ID दिलेला आहे जे दोन्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. यासोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. काय काय अपडेट, वेगवेगळ्या काय काय संधी असतील तर त्या मी व्हॉट्सअप चॅनलवर पण शेअर करत असते. प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ बनवता येत नाही, तर त्या संधी तुम्ही पाहू शकता आणि अप्लाय करू शकता. So all the best. I am waiting for your application. Thank you.